एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागण्यांसह विविध मागण्यांसाठी आज चौथ्या दिवशीही धनगर समाजाच्या वतीने चाळीस गावात आमरण उपोषण सुरूच आहे दरम्यान मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे मी गणेश जाणे धनगर समाज महा नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख आमचे मित्र समाज बांधव संदीप देवरे हे चार दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत आमच्या उपोषणाच्या ज्या मागण्या आहेत धनगर समाज एस टी आरक्षणमध्ये मिळावं मेंढपाळ बांधवांना बंदूक परवाने मिळावं आणि मेंढपाळ बांधवांच्या जे मोफत पास मिळावं यासाठी आणि अशा अनेक मागण्या आहेत त्या आमच्या मागण्यांकडे आज आजपर्यंत चार दिवसापासून कुठल्याही प्रशासनाने किंवा शा राजकीय पुढाऱ्यांनी लक्ष दिलेलं नाही त्या राजकीय पुढाऱ्यांना आम्हाला हेच सांगायचं आहे की आमच्या ह्या मागण्या त्वरित विधानसभेत या मा, मांड मांडाव्या आणि तुम्ही लोकप्रतिनिधी आहेत ते शाळेजाव तालुक्याचे ते चाळीसगाव तालुक्याचे लोकप्रतिनिधी विधानसभेत आम्हाला आश्वासन देऊन तिथे मांडावे आणि ते त्वरित मार्ग काढावे जर हे मार्ग नाही निघाले तर आम्ही येणाऱ्या काळात विधानसभेत सर्व तालुक्यातील समाज बांधव येणाऱ्या विधानसभेत आम्ही सर्व राजकीय नेत्यांना दाखवून देऊ की आम्ही काय आहेत आणि तुम्हाला त्या देश फक्त आमचं जर राजकीय परिवर्तनासाठी जर वापर करत असाल आणि मतांचा वापर करत असाल तर यापुढे ते सहन होणार नाही आणि ते आता करणार नाही येणाऱ्या विधानसभेत आम्ही तुम्हाला आमचं धनगिरी बाणा राहावला राहणार नाही मी संभाजी राहते देवळी गेवर तालुका शेजबाजी सकल धनगर समाजाच्या आरक्षणासाठी बसलेले संदीप देवरे यांना तालुक्यातील सगळ्या समाज बांधवांनी गैरपाठिंबा दिलेला आहे तरी या सरकाराला आज संदीप देवरे यांचा आज चौथा दिवस चौथा दिवसासाठी यांना आज बी कुठल्याही शासकीय किंवा कुठल्या आमदार असो खासदार असो यांनी कुठलंच आजपर्यंत यांच्यापर्यंत पोचले नाही यासाठी आपल्याला समाजासाठी किंवा आपल्या समाजाच्या मागणं पूर्ण करण्यासाठी हा माणूस आज उपोषणाला बसला आहे तरी तरी सगळे समाज बांधवांनी किंवा शासकीय राजकीय क्षेत्र लोकांनी यांना गैर पाठिंबा करावा ही आमची सगळ्या समाजाच्या ज्या वतीनं किंवा शाळेगाव तालुक्याच्या वतीने ना गैर निवेदन आहे सर आमच्या मागण्या अशा आहेत आमच्या आरक्षण भेटलं पाहिजे एस टी आरक्षण म्हणजे आम्हाला सवलत झाली पाहिजे मेंढपाळासाठी आम्हाला आहे ना जी आहे ना वनपालजी पासलेली पाहिजे परत आमचा जो समाज आहे मागास आहे बाकीचे कोणी मेंढपाळवाले कोणी शेतकरी वर्ग आहे कोणी कसं आहे म्हणजे सगळ्यांना आम्हाला सवलत ना, ना एक जेव्हा आमचा व्यक्ती हा बसलेला आहे उपन्यासासाठी एवढी एक शासनाने दखल घ्यावी एक आमची विनंती आहे शासनाकडे